सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता दारू पिलेल्या रमाला घेऊन अक्षय हा घरी येतो. सीमा आता रमाची ती अवस्था बघून एकदमच अवाक झालेली असते. तोंडाला हात लावत सीमा म्हणते की अरे हे काय बघते मी. तर आता रमा बडबडत असते. रमा आता कुणालाच घाबरत नसते. अक्षय आता रमाला बळेबळेच विनवण्या करत असतो. तेवढ्यात आता शशिकांत हाक मारत म्हणतो की अरे बछडे आला की काय. तर आता शशिकांतचा आवाज ऐकून सीमा अक्षय खूप घाबरतात. तर आता रमा आता शशिकांतचं सोंग आणू लागते आणि म्हणते की बछडे आला की काय. तेव्हा आता अरे अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादमालाच तरी घाबर. तर रमा म्हणते मी कोणालाच घाबरत नाही. पटकन आता घाबरत सीमा म्हणते की अरे अक्षय पटकन तिला आतमध्ये घेऊन जा. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय ही कामवाली मावशी, असे म्हणत आता अक्षय रमाला घेऊन बेडरूममध्ये निघून जातो. तेवढ्यात आता शशिकांत तिथे येतो आणि म्हणतो की अरे बछड्या, बछड्याचा आवाज येत होता, कुठे बछड्या? सीमा म्हणते की कुठं काय, इथे तर कोणीच नाही आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की असं कसं, आत्ता मी बछड्याचा आवाज ऐकलाय. तेव्हा आता सीमा म्हणते की तो आला होता आणि लगेच झोपायला गेला, दमला असेल ना. तर हसतच शशिकांत म्हणतो की हो हो बरोबर आहे, पण मला बाईचा सुद्धा आवाज येत होता, अक्षयने कोणी कुणाला तरी आणलं की काय तिकडून. तर सीमा म्हणते की तसंच असेल आणि गेला आतमध्ये. तर आता हसतच शशिकांत म्हणतो की चांगलंय चांगलंय, हा वाघाचा बछड्या आहे आणि एकदा का वाघाच्या तोंडाला शिकार लागली की तो सोडत नसतो. हसतच शशिकांत म्हणतो की यापुढे माझा बछड्या अजूनच आनंदी राहील. तेव्हा शि सीमा म्हणते की तुम्हाला काही हवं होतं का? तर लगेचच कॉलरला हात लावून शशिकांत म्हणतो की मला काहीच नको, मला जे पाहिजे होतं ते मिळालं. आणि शशिकांत तेथून निघून जातो. इकडे आता अक्षय हा रमाला बेडरूममध्ये घेऊन येत कॉटवर झोपवतो. तर पटकन आता अक्षयचं जर्किंग घेऊन रमा अक्षयला आपल्याकडे ओढते. तेव्हा आता अक्षय हा रमाच्या अंगावर आलेला असतो. अक्षय म्हणतो काय करतेस तू हे? तर आता रमा म्हणते की जुन्या गोष्टी आठवते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की कुठल्या जुन्या गोष्टी कामवाली मावशी? तर आता रमा म्हणते की कामवाली मावशी बरं जाऊ दे. आणि आता रमा ही उठून बसते आणि म्हणते की बरं मला काय म्हणायचं आहे आता. रमा म्हणते की तुम्हाला काहीच नाही कळणार. तर अक्षय म्हणतो की काय नाही कळणार ग मला. तेव्हा आता रमा ही अक्षयकडे बघू लागते. त्यानंतर आता रमाच्या अंगावर कंबल टाकत अक्षय म्हणतो की तू झोप बरं आता. तर आता रमा म्हणते की मी नाही झोपणार आणि मला तुम्ही आठवण करून दिली ना तर मी आता नाचणार. अक्षय म्हणतो की अगं काय करतेस तू हे? अक्षय म्हणतो की लगेच मी शशिकांत मुकादमाला आणि आजीला बोलून घेतो, तेव्हा मग तुझा कामाचा शेवटचा दिवस असेल. तर आता रमा म्हणते ठीक आहे, नाही नाचणार मी. तर आता रमा म्हणते की मला ताण लागली. तेव्हा अक्षय म्हणतो कसली ताण? तर रमा म्हणते की मला पाणी प्यायचंय.
त्यानंतर आता रमा म्हणते की कुठेही जाता तुम्ही, तुम्ही काय भोपळ्यासारखे वेडे आहात का? तहान कशाची लागते, पाण्यानेच पाण्याचीच ना. तर आता अक्षय म्हणतो की तू कुठल्याही विषय कुठेही घेऊन जाते. तर आता रमा म्हणते की मला प्रेमाने पाणी पी असं म्हणायचं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पी बाई. तर लगेचच रमा म्हणते की नाही नाही, प्रेमाने रमा तू पाणी पी असं मला म्हणायचं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पी रमा पाणी पी प्रेमाने. तर आता त्यांच्या चटापटीत रमाच्या अंगावर पाणी सांडतं. तर पटकन रमा म्हणते की काय केलंय तुम्ही, आणि रमा तो पाण्याचा ग्लास आता अक्षयच्या तोंडावर मारते. तेव्हा आता राग येऊन अक्षय म्हणतो की गप्प बस. तर रमा म्हणते काय केलंय तुम्ही, पाणी सांडलं, सगळे कपडे खराब केले. उठून उभा राहत रमा म्हणते की कशी दिसते मी. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की कशी दिसते म्हणजे सनीला आवडली ना मग झालं. तर लगेचच रमा मोठ्याने ओरडते सनी नाही. तर तोंडाला हात लावत अक्षय म्हणतो गप्प बस. तेव्हा आता रमा म्हणते की मग मी कशी दिसते. तर हात करत अक्षय म्हणतो की मस्त दिसते आणि आता झोप. तर आता खुश होत हसतच रमा म्हणते thank you. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मी तुला कपडे आणून देतो, हे कपडे काढ, ते कपडे घाल आणि माझ्या कपाटाला हात लावू नकोस. त्यानंतर आता रमा म्हणते की मला काय म्हणायचं, मला तुम्ही एसी बंद करा, थंडी वाजते, तेव्हा मला तुमच्या कपाटाला म्हणजे कामवाल्या मावशीला अधिकार नाही हात लावण्याचा, असे म्हणत आता रमा झोपी जाते. तर आता अक्षय रमाकडे बघत म्हणतो की जाग आली तर कपडे बदल, पण रमा तेवढ्यात झोपी गेलेली असते. आणि आता अक्षय हा रमाकडे बघत प्रेमाने छान दिसतेस असं बोलतो. त्यानंतर आता अक्षय रमाचे कपडे तिथे ठेवतो आणि पुन्हा रमाच्या डोक्याशेजारी हात नेत आता प्रेमाने रमाकडे बघू लागतो. प्रेमाने आता अक्षय हा रमाच्या कपाळाचा किस घेतो आणि विचार करतो की आज रमा तुला खूप छान झोप लागेल. रमाकडे बघत अक्षय विचार करतो की रमा तू का मोकळेपणाने राहत नाही, का तू स्वतःचा हक्क मागत नाही, स्वतःच्या हक्कासाठी का भांडत नाही? सगळ्यांना तू सांगितलं पाहिजे की रमा हा माझा बेड आहे आणि मी इथे झोपणार आणि हा माझा नवरा आहे म्हणून हक्काने सांग ना, तू का माझे मागे लागतेस, असे आता अक्षय रमाकडे बघत विचार करतो. आणि का याच्यातून तू बाहेर पडत नाही, का प्रेमाने माझ्यासोबत बोलत नाही, असे आता अक्षय रमाकडे बघत विचार करतो. अक्षय म्हणतो की वेळीच तू लवकर जागी हो रमा आणि या सगळ्यांच्या विरुद्ध उभा राहा. इकडे आता अक्षय देखील हॉलमध्ये येऊन झोपलेला असतो. सकाळ होताच आई आजी आता हॉलमध्ये येताच अक्षयला बघते आणि म्हणते की अरे अक्षय इथे का झोपलास तू? अक्षय आता जागा होत म्हणतो की आई आजी अगं रात्री पार्टीला गेलो होतो ना, उशिरा आलो, त्यात मित्राचा फोन आला आणि तसंच मित्राबरोबर फोनवर बोलत बोलत इथेच झोपलो. तेव्हा आता आजी म्हणते की असंच आहे ना, मला तुझ्या रूममध्ये जायचं होतं, मला वाटलं की तुझ्या रूममध्ये काही प्रॉब्लेम आहे का. पटकन उठून उभा राहत अक्षय म्हणतो की रूममध्ये कसला प्रॉब्लेम असणार आहे. तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे पण एवढा का टचकतोस? आई आजी म्हणते की अरे मला तुझी खोलीची वॉशिंग करायची होती, आत्ता रेवाचं लग्न आहे ना, तर आता अक्षय म्हणतो की एवढ्यात कशाला, आत्ताच अभ्याच्या वेळेस वॉशिंग केली होती ना आपण. तर आता आई आजी लगेचच अक्षयच्या रूममध्ये येते आणि इकडे तिकडे बघू लागते. तर आता सगळे काही व्यवस्थित असते. तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येतो. तर आता अक्षय म्हणतो की काय आहे का आई आजी, ठीक आहे ना? तर आई आजी म्हणते की बरं इथे ठीक आहे, कशी झाली तुझी पार्टी? तेव्हा अक्षय म्हणतो की एकदम मस्त आणि खूप मज्जा आली, पण मी जास्त वेळ नाही थांबलो, मला कंटाळा येत होता. आई आजी म्हणते बरोबर ना, आपल्याला त्याची कधी सवय नाही ना. अक्षय म्हणतो हो. तर आता आई आजी म्हणते की पण तो सनी तुला रमासाठी कसा वाटला? तर आता लगेचच अक्षय म्हणतो की त्यांचं ते ठरवतील, आता बघूया काय होतंय ते पुढे. तेवढ्यात आई आजीचे लक्ष आता रमाच्या त्या शॉर्ट ड्रेसकडे जाते. तेव्हा आता आई आजी तो ड्रेस हातात घेत अक्षयला म्हणते की अक्षय, हा ड्रेस तुझ्या खोलीत म्हणजे? तेव्हा अक्षयला मोठा धक्का बसतो. लाजतच आई आजी म्हणते की आत्ताच रेवाचा ड्रेस तुझ्या खोलीमध्ये म्हणजे तुमच्या दोघांची खोली झाली वाटतं. तर अक्षय लाजतो. त्यानंतर आई आजी हसतच म्हणते की रेवा आता येतच असेल तेव्हा तुम्ही तुमचं ठरवा, तुमच्या खोलीमध्ये तुम्हाला कसे आणि कोणते चेंजेस हवेत, तुम्हाला आग्रह नाही करणार मी फारसा. इकडे आता आई आजी अक्षयकडे बघत विचार करते की यांची तर चांगलीच प्रगती चालली आणि एकदा का रेवाचे अक्षयशी लग्न झाले की मग रमा कधीच अक्षयला आठवणार नाही. त्यानंतर आई आजी हसतच तेथून निघून जाते. तर आता अक्षय तो शॉर्ट ड्रेस बाजूला ठेवत आता रमाला इकडे तिकडे शोधू लागतो. तर आता पटकन रमा ही कपाटाचा दरवाजा उघडते. तर अक्षय रमाला बघत म्हणतो की अगं तू इथे माझ्या कपाटात लपलीस की काय? तेव्हा आता रागावून बोट करत रमा म्हणते की आई आजी इथे कशाला आली होती? अक्षय म्हणतो ती माझी आजी आहे, कधीसुद्धा इथे येऊ शकते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू माझ्या कपाटात काय लपलीस पण? रमा म्हणते की मग हे सगळं तुझ्यामुळे झालं आणि मला म्हणतोस की काय लपलीस कपाटात? तर अक्षय म्हणतो की मला टेरेसवर पाठीमागे येऊन भेट. आणि अक्षय आता टेरेसवर रमाची वाट बघत उभा असतो. रमा येताच अक्षय म्हणतो की काल तू काय गोंधळ घालता घातलास कळतलंय का तुला? काल तू कशी वागत होतीस, काय कशी राहत होतीस, कळतंय का तुला काही? अक्षय म्हणतो की एक गोष्ट तू लक्षात ठेव, तू कामवाली मावशी आहे आणि तू इथे काम करतेस तेव्हा तुझी आयुष्यभराची काय जबाबदारी नाही उचलली मी. रमा म्हणते की नाही उचलणार ना तर मग काल घेतली ना तुम्ही माझी जबाबदारी, कशाला घ्यायची ती काल पण? इकडे आता अक्षय म्हणतो की काल तू काय बोलत होती ना आठव. तर रमाच्या डोळ्यासमोर आता आपण कसे पबमध्ये गेलो, आपण काय काय बोलत होतो हे सगळे आता आठवते. तेव्हा आता रमा म्हणते की मला काय बोलले ना ते आठवत नाही, पण जर काही चुकून काही बोलले असले तर सॉरी. अक्षय म्हणतो की तू काल जरी काही चुकून बोलली असती तर चाललं असतं, पण काल तू जे काही वागत होतीस, जे काही करत होतीस ना.
ते एकदमच वेगळं होतं. अक्षय म्हणतो की कुठल्याही टोकावर जाऊन नाचत होती आणि फक्त एकच म्हणत होती, तुम्हाला काय कळायचं नाही. तर आता लगेचच रामा म्हणते की ओ, मी घरीच येत होते गुपचूप, पण तुमचा तो सनी आहे ना. अक्षय म्हणतो माझा नाही, तो शशिकांत मुकादमाचा. तेव्हा आता रामा म्हणते की कुणाचा का असाना, तो मला भेटला आणि त्याने मला कोल्ड्रिंक्स प्यायला दिली. तर रामा म्हणते की कोल्ड्रिंक पिल्यानंतर मला काही आठवत नाही आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की एवढा नवीन आलेल्या त्या सनीवर कसा विश्वास ठेवलाय, मग लोक लहान मुलांवर तरी कधी विश्वास ठेवतात का? तुला अजून अक्कल नाही आली? तर रमा म्हणते की मग तुम्ही मला कशाला एकटीला सोडलं? अक्षय म्हणतो तुला एकटीला सोडलंही नव्हतं आणि मी स्वतःहून बोलवलंही नव्हतं, तूच एकटी नटून नटून थटून आली होतीस आणि कशी वागत होतीस मला नाही कळणार, असे म्हणत आता अक्षय रमा कशी नाचत होती हे सोफ्यावर उभा राहून नाचत नाचत रमाची ॲक्टिंग करू लागतो. रमा म्हणते की असे करत होती का मी? अक्षय म्हणतो मग? अक्षय म्हणतो की त्या पबमध्ये माझी तू अख्खी कुंडली वाचलीस. तर आता इकडे अक्षय हा नाचत असतो, तर रमा म्हणते की कुणी येईन, तुम्ही असं नाचून माझी ॲक्टिंग नका ना करू. तर तेवढ्यात अक्षयचा पाय निसटतो, तर अक्षय आता रमाला धरतो, तर रमा आता अक्षयला हात देते आणि तेवढ्यात रेवा तिथे येते. रमाने अक्षयचा धरलेला हात बघून रेवाला खूप राग येतो. तेव्हा रागाने रेवा आता रमाला म्हणते की अक्षयला हात लावण्याची तू हिंमत कशी केलीस, असे म्हणत आता रागाने रेवा ही सनकन रमाच्या कानाखाली देण्यासाठी हात उगारते. पण तेवढ्यात आता अक्षय हा रेवाचा हात धरतो आणि लगेचच रेवाचा हात धरत म्हणतो की रेवा. तर रेवा म्हणते की अक्षय तू आमच्यामध्ये येऊ नकोस आणि पडूही नकोस, या रमाने कायम माझी असणारी प्रत्येक गोष्ट माझ्याकडून हिरावून घेण्याची आत्तापर्यंत प्रयत्न केला आहे आणि आता तुझ्यावर सुद्धा ही हक्क, असे म्हणत असतानाच रेवा आता राग आलेल्या अक्षयकडे बघते. अक्षय म्हणतो की काय, जेव्हा एखाद्याचा पाय घसरतो ना तेव्हा अनोळखी माणूससुद्धा त्याला हात देतो आणि तोही मदतीचा, आणि ही तर तुझी, असे म्हणत अक्षय थांबतो आणि अक्षय म्हणतो की असो, तू हिचे आभार मानले पाहिजेस. अक्षय म्हणतो की हिने मदतीचा हात पुढे केला. तर आता रेवा ही अक्षयकडे बघते. अक्षय म्हणतो की कम डाऊन रेवा आणि रिलॅक्स, तू जर हिच्या जागी असतेस आणि तू जर मला पडताना बघितलं असतं तर तू मला वाचवलं असतंस ना. हे ऐकून आता रेवाला मोठा धक्का बसतो आणि ज्या वेळेस आपण अक्षयला आता टेरेसवरून खाली लोटले होते ते सगळे आता रेवाच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता आपण कसे अक्षयला ढकलून दिले आणि रमा असे नाव घेत अक्षय कसा खाली पडला हे सगळे आठवून आता बाजूला होत रेवा ही तिचे डोळे मिटते. विचार करत रेवा म्हणते की आता मी त्याला धक्का दिला होता हे अक्षयला आठवलं की काय, असं जर झालं तर माझं काही खरा नाही असा आता रेवा विचार करते. तर अक्षय म्हणतो की वाचवलं असतंच ना तुम्हाला.
तर आता अक्षय म्हणतो की बोल ना रेवा. तर रेवाने डोळे मिटलेले असतात. हसतच अक्षय म्हणतो की मला माहिती आहे, जर तू आज जरी तू आत्ता काही बोलली नाहीस ना तरी तू मला वाचवलं असतंस. अक्षय म्हणतो की स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सुद्धा तू मला वाचवलं असतंस, कारण तू माझ्यावर प्रेम करतेस रेवा, बरोबर ना? ते ऐकून आता रेवा अक्षयजवळ येते. तर अक्षय रेवाचा हात पकडत म्हणतो की एवढंच नाही तर आपण दोघेही एकमेकांच्या प्रेमाने एकमेकांना वाचवलं असतं. रेवा म्हणते की हा काय प्रश्न विचारतोस अक्षय, हा काही प्रश्न विचारायचा झाला काय आणि तुला कुठं लागलं नाही ना? असे म्हणत आता रेवा अक्षयचा हात चाचपू लागते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही, मला कुठे लागलं नाही, कारण हिने मला वाचवलं ना, आणि तू चिडू नको, शांत राहा. असे म्हणत आता अक्षय हा रेवाला मिठीत घेतो. ते बघून आता रमा ही लगेचच तोंड फिरवते. तर आता अक्षय विचार करत म्हणतो की रेवा, तू किती जरी लपवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला गच्चीवरून ढकलून पाडून दिलंस हे मी कधीच विसरणार नाही, आणि तू मला गच्चीवरून ढिक ढकलून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला हे मी माझ्या कायम लक्षात राहील. असे म्हणत जोराने आता अक्षय रेवाच्या पाठीवरती थाप मारू लागतो. तर आता सनीसुद्धा घरी येतो आणि शशिकांत मुकादमाला रमासुद्धा पबमध्ये आल्याचे सांगतो. तेव्हा शशिकांतला मोठा धक्का बसतो आणि आता लगेचच सनी म्हणतो की रमा थोडी दारूही प्याली होती. तेव्हा आता शशिकांत हा ड्रायव्हरकडे चौकशी करतो आणि म्हणतो की रमा दारू पिऊन आली होती का? तेव्हा आता ड्रायव्हर म्हणतो की हो, घेतली होती त्यांनी थोडीशी. आणि लगेचच आता शशिकांत हा अय्याजीकडे येत अय्याजीला सगळी हकीकत सांगतो आणि म्हणतो की अक्षय आणि रमाची पुन्हा जवळीक वाढायला लागली की काय? तेव्हा आता आई आजी आता रेवाला बोलावते आणि म्हणते की रेवा, तुझे कपडे अक्षयच्या रूममध्ये असतात का? तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि रेवाला मात्र काहीच कळत नसतं. तर आता अक्षय हा रमाला कसे स्वतःच्या पायावर हक्कासाठी उभे राहायला लावून अक्षय कसा रमाचा होतो आणि रेवाने अक्षयला मारण्याचा प्रयत्न केल्याचे सत्य आजीसमोर आणून आता आजी कशी रेवाला घराबाहेर काढते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.